जय श्रीराम. मित्रांनो, खूप वर्षापासून आम्ही सगळे या दिवसाची वाट बघत आहोत. तुम्ही घरी परत येणार हे ऐकून खूप आनंद झाला. सोपं तर कोणासाठीच नव्हतं. आम्हाला माहीत आहे तुम्हीही या क्षणाची वाट बघत होतात. डोळे भरून तुम्हाला बघत बसावं असं वाटत आहे. आमच्या डोळ्यातील अश्रू हे आनंद अश्रू आहे. ते आता फक्त तुमचे दर्शन झाल्यावरच थांबतील. देवा, तुमच्या अयोध्या नगरीत स्वागत आहे. आमचं आयुष्य सार्थकी लागले आणि या जन्माचं सोनं झालं असंच आम्हाला वाटतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्या राम भक्तांसोबत नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या त्यांचे धाम आहे. एक वचनी एक बाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनला माझा प्रणाम आहे. प्रत्येकाच्या जीवनात आणि जगण्यात राम येतो. मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्र आपणास आरोग्य, सुख, शांती भरभरून प्रदान करो. प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत असू द्या. तुमचे घर कायम आनंद सौभाग्याने भरलेले राहू द्या. त्याग, सत्यवचन, संस्कृती आणि परंपरेचे जतन, मर्यादा पुरुषोत्तम आणि एक आदर्श शासक, प्रेरणादायी राजा रामचंद्र, ज्यांचा कर्मधर्म आहे, ज्यांची वाणी सत्य आहे, त्यावर प्रभू रामचंद्रांची कृपा आहे. जसा प्रत्येकाच्या जीवनात एक सखा कृष्ण आवश्यक आहे, तसाच प्रत्येकाच्या मनात मर्यादा पुरुषोत्तम राम असणं आवश्यक आहे. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या जीवनातून आपल्याला विचार, शब्द आणि कार्यामध्ये श्रेष्ठता आणण्यासाठी प्रेरणा मिळो. प्रभू रामचंद्रांची सज्जनशीलता, मातृपितृ भक्ती, मर्यादा पुरुषोत्तम आणि राजेशाही वैभवता, सुख समृद्धी, आरोग्यता या चैत्र नवमीच्या शुभदिनी श्री प्रभू रामचंद्रांच्या कृपेने आपल्याला आयुष्यात आनंद येवो ही प्रार्थना. आदर्श घ्यावा तर तो प्रभू रामचंद्रांकडून, कारण त्यांच्यासारखा राजा, मातृपितृवचनी पुत्र आणि एकवचनी पुरुष कधीच होऊ शकत नाही. गर्व आहे प्रभू रामचंद्रांवर, ज्यांनी चौदा वर्षाचा वनवास झेलला आणि पापांचा संसार केला. बोला श्रीराम जय राम. प्रभू श्री रामचंद्रांचे आयुष्यही अडचणींनी भरलेले होते, पण ते कायम त्यांना हसतमुखाने सामोरे गेले. त्यांचा हा आदर्श नक्की घ्या. पायो जी मैंने राम रतन धन पायो.
श्रीरामनवमीच्या दिवशी प्रभू रामांनी जन्म घेतला तो दुष्टांचा संहार करण्यासाठी. या दिवसाचे महत्त्व अजिबात कमी होऊ देऊ नका. आपल्यातील रावणाला आजच नष्ट करा. माता सीतेचे धैर्य, लक्ष्मणाचे तेज आणि भरताचे त्याग आपल्याला आयुष्यात सगळ्यांना शिकवण देत राहो. आज प्रभू श्रीराम असते तर त्यांनी प्रेमाचा खरा अर्थ लोकांना शिकवला असता. वाईटचा त्याग कर, सत्याची कास धर, असे मानवा जरा प्रभू रामांचा विचारही कास धर.